नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जय भवानी न्यूज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक तीस जून राजमाता जिजाऊ यांची आज तिथीप्रमाणे पुण्यतिथी आहे. आपले हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रींना मानाचे अभिवादन देण्यासाठी कुमारी धिविजा राजीव सावंत, राहणार कणकवली, हिने एक सुंदरसे भाषण सादर केले. तिच्या बालवयाला समजलेली जिजामाता यांच्याविषयी थोडक्यात सुंदरसे विचार तिने आपल्या भाषणातून मांडले. जिजाऊबद्दल सांगताना वाघाची आई अशी उपमा देऊन जिजाऊबद्दल अभिमान व आदर व्यक्त केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, पण हे स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न जिजाऊंनी लहानपणीच पाहिले होते. स्त्रियांवरील अन्याय, अत्याचार तसेच मुघलांनी आक्रमणे व हिंदू मंदिराची व हिंदू मूर्त्यांची नासधूस हे सर्व जिजाऊंनी पाहिले होते. म्हणून हे सर्व नष्ट व्हावे यासाठी जिजाऊंनी शिवबांना संस्काराचे बाळकडू दिले व एक यशस्वी भवाचा शुभ आशीर्वाद दिला. खरोखरच धिविजा राजीव सावंत वय वर्षे सहा हिने आपल्या निरागस शब्दांमधून जिजाऊंना मानाचा मुजरा केला आहे. अशा प्रकारे जय भवानी न्यूज चॅनलतर्फे तिचे खूप खूप अभिनंदन. श्री जय भवानी न्यूज चॅनलसाठी मुख्य प्रतिनिधी Prajwal Gaikwad.
कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणाचे अजून. हिंदवी स्वराज्यातील पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. वाघाची आई बनण्यासाठी वाघिणीचेच काळीज लागते. म्हणूनच जिजा माता तुमच्या समोर माझी मान कायम झुकते. स्त्रियांवरील अन्याय, मंदिरातली नासधूस ही थांबली जाणार थांबली पाहिजे. म्हणूनच जिजाऊंनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. त्या स्वप्नाची सुरुवात होते एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस पासून. शिव शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आज जिजाऊंची पुण्यतिथी आहे. अशा या राजमातेला माझे मानाचे अभिमान अभिवादन. जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.